नागपूरजवळून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पारशिवनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका विवाहित महिलेचा आपल्या पाच वर्षाच्या मुलासह भंडारा कालव्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दुपारी दोन वाजताच्या सुमारास ही घटना घडली. नागपूरमधील पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पेंच जलाशयाच्या भंडारा डाव्या कालव्यात एक महिला आपल्या पाच वर्षाच्या मुलासह वाहून गेली. पड गोवारी, तालुका रामटेक येथे राहणारी अठ्ठावीस वर्षीय अलका शेखर बेहुणे असं या महिलेचं नाव असून तिच्या मुलाचं नाव अरमान आहे. स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अलका आणि तिचे पती शेखर हे दोघेही मजूर आहेत. घटनेच्या दिवशी अलका कामावर न जाता घरीच होती. ती नेमकी कोणत्या कारणाने भंडारा कालव्याकडे गेली याचा तपास पोलीस करीत आहेत. सध्या हा भंडारा कालवा शेतीच्या सिंचनासाठी तुडुंब भरून वाहत आहे. त्यामुळे दोघांचाही शोध घेणं पोलिसांसाठी एक मोठं आव्हान आहे. पारशिवनी आणि रामटेक पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. पोलीस अलका आणि तिच्या मुलाचा शोध घेत आहे. या घटनेमागे नेमकं काय कारण आहे याबाबतची माहिती अद्याप समोर आलेली नाही.